नमस्कार, मी Moreshwar. Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातल्या महापालिका निवडणुकांसाठी उमेदवारी अर्ज दाखल करायची उद्या शेवटची तारीख आहे. उद्या तीस डिसेंबर शेवटची तारीख आहे. तरीही चित्र अस्पष्ट आहे. म्हणजे कोण कोणासोबत जात आहे, कोण कोणासोबत गेला आहे, जागा वाटप कुठं आहे, काय काही कुठेही स्पष्ट चित्र नाही. सर्वत्र गोंधळात गोंधळ आहे. आठवडी बाजारात जसा गोंधळ असतो तसा आठवडी बाजार भरल्यासारखं वातावरण आहे. पूर्ण आज दुपारनंतर ए बी फॉर्म वगैरे काही काही राजकीय पक्षांनी वाटले, काही ठाकरे सेनेने वाटले, इतर काही काही लोकांनी वाटले, परंतु पूर्ण वाटप झालेलं नाही. त्यामुळे जे काय व्हायचं ते आज रात्री होईल. कतलची रात आहे. उद्या शेवटचा दिवस आहे. सकाळी दहा ते दुपारी तीन वाजेपर्यंत अर्ज स्वीकारले जाणार आहेत. म्हणजे उद्या उमेदवारांची निवडणूक कार्यालयामध्ये झुंबड लाग झुंबड लागणार आहे, झुंबड. म्हणजे आतापर्यंत म्हणजे फारच काय किरकोळ, म्हणजे बोटावर मोजण्याएवढे अर्ज निवडणूक अधिकाऱ्याकडे गेले आहेत. नावच क्लिअर नाही, त्यामुळे अर्ज काय द्यायचा या विचाराने बरेच लोक थांबले आहेत. त्यामुळे उद्या प्रचंड गर्दी होणार आहे निवडणूक कार्यालयामध्ये. सा सारेच प्रमुख राजकीय पक्ष उद्या भिडणार आहेत अर्ज द्यायला. त्यामुळे सारा गोंधळ आणि रांगा आणि ज्यांना तिकीटं मिळणार नाही ते बंडखोरी तयारीत आहेत, ते या गर्दीत भर घालणार आहेत. म्हणजे एकूण म्हणजे जे महापालिका निवडणूक जे शिस्तीत चालली असं वाटत होतं तो फुगा फुटला आहे. आता उमेदवार पक्ष वगैरे काही मानायला तयार नाही. भाजप काय, शिंदे सेना काय, तिकीट पाहिजे, तिकीट देत असाल तर बोला, नाही चाललो मी दुसऱ्या पक्षात, असं वातावरण साऱ्या ठिकाणी आहे. त्यामुळे उद्या बंडखोरांचं मोठं पीक आलेलं दिसेल तुम्हाला. सर्वात मोठी घडामोड म्हणजे आज पुण्यात आहे. पुण्यात महायुती फुटीच्या उंबरठ्यावर आहे. आता महायुतीमध्ये भाजप आहे आणि शिंदे सेना आहे, एकनाथ शिंदे यांची शिवसेना आहे.
अजितदादा अजितदादांची राष्ट्रवादी वेगळीच, शरद पवारांसोबत दोन्ही राष्ट्रवादी लढत आहेत पुण्यात. त्यामुळे महायुती महत्त्व प्राप्त झालं होतं महायुतीला पुण्यात, परंतु आता महायुतीसुद्धा फुटते आहे. एकनाथ शिंदेंना पाहिजे तेवढ्या जागा मिळत नाही आहेत, त्यामुळे शिंदे प्रचंड नाराज आहेत. शिंदेंनी पंचवीस ते तीस जागांचे प्रस्ताव दिले होते, पण भाजप फक्त बारा जागा द्यायला तयार आहे, फक्त बारा. म्हणजे शिंदे सेनेला पुण्यामध्ये फक्त बारा जागा द्यायला भाजप तयार आहे. त्यामुळे शिंदे सेना प्रचंड अस्वस्थ आहे. एकनाथ शिंदेंनी आज अजितदादांना फोन केला आणि त्यानंतर शिंदे सेनेचे पुण्यातले नेते रवींद्र धंगेकर हे अजितदादांना जाऊन भेटले आणि त्यांनी आपला युतीचा प्रस्ताव अजितदादांकडे दिला आहे. पंचवीस जागा मागितल्या आहेत शिंदे सेनेने पुण्यामध्ये अजितदादांकडे. आता अजितदादा काय त्याच्यावर निर्णय करतात ते पाहायचं आपण, परंतु एकूणच वातावरण स्फोटक आहे. अजितदादा ही पंचवीस जागा काढून देऊ शकतात का, हाही प्रश्नच आहे. म्हणजे कारण शेवटी काढून द्यायच्या म्हणजे अजितदादांच्या माणसांच्या जागा काढून द्यायच्या. त्यामुळे अजितदादा किती जागा देऊ शकतात हे आज रात्री उशिरापर्यंत कळेल. पुण्यामध्ये जसं वातावरण आहे तेवढंच गोंधळाचं वातावरण मुंबईमध्ये आहे. मुंबई महापालिकेसाठी चुरशीची लढाई आहे, तिथे महायुती लढते आहे म्हणजे, आणि इकडे दोन से सेना आहेत, म्हणजे मनसे आहे आणि इकडे उबाठा आहे. मनसे उबाठा यांची युती आहे. तिसरी मोठी युती तयार झाली आहे ती म्हणजे काँग्रेस आणि प्रकाश आंबेडकर. प्रकाश आंबेडकर आणि काँग्रेस एकत्र आल्याने मुंबईच्या राजकारणात खळबळ आहे. मुंबईचे निकाल पलटू शकतात एवढी ताकद हे आंबेडकर आणि काँग्रेस युतीने निर्माण केल्याचं बोललं जात आहे.
त्यामुळे मुंबईमध्ये मुंबई कोणाची नेमकी हे आज म्हणजे काल परवापर्यंत भाजप भाजप बोललं जात होतं, आता ठाकरे ठाकरे किती जोर मारतात ते आता अजून स्पष्ट नाही, परंतु आंबेडकर मैदानात उतरल्यामुळे आणि त्यांच्यासोबत काँग्रेस गेल्याने काँग्रेस आंबेडकर ही युती गेम चेंजर ठरू शकते. एकूणच महापालिकांच्या निवडणुका रोमांचक वळणावर गेल्या आहेत. प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक महापालिकेच्या शहरामध्ये मारामाऱ्या आहेत, हाणामाऱ्या आहेत. ज्यांना तिकीट मिळालं नाही ते आपल्या पालकमंत्र्याच्या घरावर मोर्चे मोर्चे घेऊन जात आहेत. त्यामुळे त्यांना पोलिसांची बंदोबस्त देण्याची पाळी आली आहे. अनेक ठिकाणी पोलीस बंदोबस्त देण्यात आला आहे. ही लोकशाही आहे, त्यामुळे लोकशाहीचा भरपूर आनंद सारेच घेत आहेत. पण शेवटी यातून कोण बाहेर येणार आहे, कोण धुरंधर ठरणार ते सोळा जानेवारीला कळेल. पंधरा जानेवारीला मतदान आहे, तोपर्यंत धीर धरावाच लागेल. उद्या अर्ज भरला, फायनल झाला, अर्ज संपला, मुदत संपली की परवापासून प्रचाराला सुरुवात होईल. वातावरण कसं रंगते ते आता पाहायचं आपण. पण एक आहे, वातावरण पेटलं आहे, गरम झालं आहे, काही होऊ शकते. कॉमेंट करा. नमस्कार.